नमस्कार. मध्यंतरी माझ्याकडे एक पक्षकार आले होते आणि ते त्यांच्या दाव्याची फाईल घेऊन आले होते. त्या दाव्यामध्ये हे महाशय जे होते ते प्रतिवादी होते आणि दाव्याचा निकाल हा त्यांच्या विरोधात गेला होता. जेव्हा मी त्यांच्या दाव्याचा निकाल आणि त्या अनुषंगाने सगळे कागदपत्र बघितले तेव्हा माझ्या दोन चार महत्त्वाच्या गोष्टी लक्षात आल्या. एक म्हणजे वादी आणि प्रतिवादी हे व्यापारी संबंधाने एकमेकांशी जोडलेले होते, त्यांचा व्यवहार चालू होता. कालांतराने त्या व्यापारी संबंधांमध्ये वितुष्ट आलं आणि त्यांचे व्यवहार थांबले. मात्र दरम्यानच्या काळात वादी आणि प्रतिवादींना जो काही माल सप्लाय केला होता त्याचं देणं हे प्रतिवादींनी देणं बाकी होतं. त्या अनुषंगाने वादींनी प्रतिवादींना नोटीस पाठवली आणि मला वाटतं काहीतरी 1,80,000 वगैरे अशी काहीतरी रक्कम होती की त्या रकमेची त्यांनी मागणी केली की बाबा मी तुम्हाला माल दिलेला आहे तर त्याचे एवढे पैसे तुमच्याकडनं येणं बाकी आहे तर ते मला द्या. खरी गंमत इथनं सुरू होते. जेव्हा प्रतिवादींनी ती नोटीस आपल्या वकिलांना दिली तेव्हा त्या वकिलांनी त्या नोटिसीला उत्तर देताना त्यांच्याकडनं माल आल्याचं आणि हे म्हणजे प्रतिवादी त्यांना 1,80,000 देणं लागत असल्याचं दोन्ही गोष्टी मान्य करून टाकल्या. म्हणजे माझ्या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर ती केस संपल्यात जमा होते. जेव्हा तुम्ही वादीनी केलेले आरोप किंवा वादीनी केलेलं कथन मान्य करता, विशेषतः लेखी स्वरूपात मान्य करता, तेव्हा तुम्हाला ते देणं देण्याशिवाय दुसरा काही पर्याय उरत नाही. पण गोष्ट इथेच संपली नाही. यांनी नोटीस उत्तर पाठवलं पण पैसे काही दिले नाही. मग कालांतराने त्यांनी दावा दाखल केला. त्या दाव्यामध्ये हे लोक हजर झाले. त्या दाव्याचं कामकाज सुमारे 7 वर्ष चाललं आणि 7 वर्षांनी काय निकाल आला? जो अपेक्षित होता तोच, की प्रतिवादींनी वादी यांना 1,80,000 अधिक त्या 5-6 वर्षाचं व्याज एवढं परत देऊन टाकावं. हा मी निकाल वाचला, सगळी माहिती घेतली त्यांच्याकडनं आणि मग त्यांना विचारलं की तुम्हाला आता माझ्याकडनं काय अपेक्षित आहे? तर त्यांचं म्हणणं होतं की आपण याच्यावर एक अपील दाखल करूया आणि याला आव्हान देऊ. तेव्हा मी त्यांना पहिला प्रश्न जो विचारला की हे 1,80,000चा वाद होता, याच्याकरता तुम्ही 5 ते 6 वर्ष ती केस लढलेला आहात, याच्यात तुमचा वेळ, मेहनत तर खर्च झालेलाच आहे, पण पैसा किती खर्च झाला? तर त्यांनी सांगितलं की साधारण वकिलांची फी आणि बाकी सगळा खर्च जर धरला तर 90,000 ते 1 लाखापर्यंतचे रुपये त्यांनी आजपर्यंत खर्च केलेले आहेत.
तेव्हा मी त्यांना म्हटलं की 1,80,000ची केस लढण्याकरता 1 लाखाची फी देणं हा कोणत्या व्यवहारात बसणारा सौदा झाला किंवा हा व्यवहार आर्थिकदृष्ट्या तुम्ही केलाच कसा? तर मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की या गोष्टीचा व्यावहारिक दृष्टिकोनातनं त्यांनी आजपर्यंत विचारच केला नव्हता. म्हणजे मी जेव्हा त्यांना विचारलं की 1,80,000चं देणं थकवण्याकरता तुम्ही वकिलांचा आणि बाकी सगळा मिळून 1 लाख रुपये खर्च केला, हे तुमचं तुम्हाला तरी पटतंय का? तेव्हा 2 मिनिटं तेच गोंधळले, त्यांनाच कळेना की आपण हे केलंच कसं. म्हटलं तुम्ही एवढी फी दिलीच कशी? तर त्यांचं म्हणणं होतं की आम्ही ती टप्प्याटप्प्याने फी दिली आणि एकूण फीचं जेव्हा गणित मांडलं तेव्हा लक्षात आलं की साधारण लाखभर रुपये आम्ही फी दिलेली आहे. ह्या गोष्टीतनं आपल्याला शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. सगळ्यात पहिले जेव्हा वादाची सुरुवात होते, मग ती नोटीस असेल, नोटीस उत्तर असेल, हा त्या सगळ्या वादाचा पाया असतो. आणि जर तुमच्या नोटीस उत्तरामध्ये तुम्ही वादीनी केलेली मागणी किंवा तुमच्या विरोधकांनी केलेली मागणी लेखी मान्य केली असेल तर ती केस लढण्यामध्ये तसा काही अर्थच नसतो. कारण जेव्हा मी त्या नोटीस रिप्लायचं प्रत बघितली तेव्हाच मी त्यांना विचारलं की जर तुम्हाला 1,80,000 द्यायचेच होते आणि ते द्यावे लागणारच होते हे या नोटीस उत्तरावरनं अतिशय स्पष्ट होते, तर मग तुम्ही केस लढलातच कशाला? तर ते म्हणाले नाही, आम्हाला हे कोणी काही सांगितलंच नाही, आम्हाला आपले समन्स आले, आम्ही वकिलांकडे गेलो, त्यांनी वकीलपत्र दाखल केलं, मग पुढची 5-6 वर्ष ती केस चालली. कारण मला जर विचाराल, माझ्याकडे जर कोण अशी व्यक्ती आली की त्यांचं असं म्हणणं आहे की 1,80,000 देण्याचं मी एखाद्याला मान्य केलंय आणि त्याने आता त्याच्या रिकव्हरी करता दावा दाखल केलेला आहे, तर मी त्याला 2 पर्याय देईन. एक म्हणजे तू ते 1,80,000 भरून टाक, मोकळा हो, दावा चालवायची गरज नाही. किंवा दुसरं, तू दाव्याला जाऊच नको, त्या वादीला जी मेहनत घ्यायची ती घेऊ दे, कालांतराने त्याचा निकाल आपल्या विरोधातच जाणार आहे, आपण गेलो तरी तेच होणार आहे, नाही गेलो तरी तेच होणार आहे, पण न जाता काय व्हायचा तो निकाल होऊ दे, त्याला एक्झिक्युशन म्हणजे दरखास्त दाखल करू दे आणि त्याच्यात आपण ते पैसे भरून टाकू आणि मोकळं होऊ. म्हणजे जे पैसे आपल्याला देणं आहेच ते द्यावे लागणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, त्याच्याकरता आपण त्या प्रक्रियेतनं पार पडायचं कशाला, त्याच्याकरता वकिलाचा, तारखेचा हा सगळा जंजाळ करायचाच कशाला. म्हणजे जर तुमच्या बाबतीत असं घडलं असेल की एखादी गोष्ट द्यायचं तुम्ही लेखी मान्य करून बसला असाल, त्याच्याकरता दावा दाखल झाला असेल, तर या गोष्टीप्रमाणेच तुमच्याकडेही 2 पर्याय आहेत. एक तर ती रक्कम भरून मोकळं करून टाका, दावा संपवून टाका, किंवा तुम्हाला त्या वादीला होईल तेवढा त्रास जर द्यायचा असेल तर मग तो दावा चालू द्या.
अजून त्रास द्यायचा असेल तर त्या दाव्यामध्ये तुम्ही उतरून तोही तो चालवा, म्हणजे ते थोडं लांबवता येईल. पण हे सगळं करताना जर तुम्ही आर्थिक विचार करणार नसाल तर ते काहीसं चुकीचं ठरतं. आता त्यात सुद्धा दोन गोष्टी असतात. काही लोकांना आपला अहम आणि इगो करता मग लढायचं असतं, मग फायदा नुकसानीचा विचार करायचा नसतो. तसं जर असेल तर हरकत नाही, मग तुम्ही 1 रुपयाच्या गोष्टी करता 10 रुपये सुद्धा खर्च करा, कारण तुम्ही तर ठरवलेलंच आहे. पण जर तुम्हाला आर्थिक आणि व्यवहाराच्या दृष्टिकोनातून फायदा हवा असेल तर कुठल्या गोष्टीच्या भांडणाकरता आपण किती पैसा खर्च करायचा, त्याचा अंतिम परिणाम काय येणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हे करायचं का नाही करायचं हा विचार आधी तुम्ही केला पाहिजे. जेव्हा कोणतंही प्रकरण तुमच्या विरोधात दाखल होतं तेव्हा पहिला सल्ला तुम्ही हाच घेतला पाहिजे की हे प्रकरण एकंदर याची गुणवत्ता बघता याचा काय निकाल येऊ शकतो, हा माझ्या विरोधात जायची शक्यता किती आहे, किंवा त्या निकालात जी मागणी केलेली आहे ती मी आधीच मान्य केली आहे का, त्या दाव्यातली मागणी मी आधीच लेखी मान्य केली असेल तर निकाल माझ्या विरोधात जाणारच आहे. मग जी गोष्ट होणारच आहे ती व्हायची तेव्हा होऊ दे, त्याच्याकरता आपण मेहनत कशाला करायची. बरं, ते मेहनत करून तुम्ही जो कालावधी लांबवाल, जर न्यायालयाने आदेशामध्ये व्याज द्यायचा आदेश केला तर तुम्ही लांबवलेल्या कालावधीचा भुर्दंड सुद्धा तुम्हाला भरायलाच लागेल. त्यामुळे निष्कारण गोष्टी लांबवू नका, किमान मला तरी ते पटत नाही. आणि व्यावहारिक आर्थिक दृष्टिकोनातनं आधी विचार करा, त्यामध्ये तुम्हाला पटत असतील गोष्टी तर पुढे जा, नाहीतर केवळ दावा दाखल झाला म्हणून वकील सांगतो म्हणून तो चालवलाच पाहिजे असं अजिबात नसतं. दावा नाही चालवला तर काय होईल याची सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता आणि योग्य तो पर्याय निवडू शकता, जेणेकरून तुमचं वेळ, पैसा आणि मेहनत याची जास्तीत जास्त बचत होईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.